Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
आमदार साहेब, परवा आपण आमसभेमध्ये एक ठराव केलाय, 15 ऑगस्ट पर्यंत प्रशासकीय इमारत सुरू करणार.
बरोबर.
कधी सुरुवात करणार?
मी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना पुरंदर तालुक्याच्या आमसभेमध्ये ठराव घेऊन आम्ही अजितदादांनी त्या दिवशी DPDCच्या मीटिंगला त्या ठिकाणी आम्हाला निर्देशित केलं होतं की तुम्ही मला बोलवा, मी रिबीन कापतो आणि त्या ठिकाणी प्रशासकीय इमारत चालू होईल. पुरंदरच्या सगळ्या जनतेने आमसभेमध्ये तो ठराव घेतलाय. त्यामुळे आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना आम्ही निमंत्रित करणार आहोत, आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळेंना आम्ही निमंत्रित करणार आहोत आणि आम्ही सगळे मंडळी एकत्रितपणे, मला रिबीन कापायचीच नाहीये. त्या ठिकाणी अनेक ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी राहतील, जे मच्छरमुळे आज आजारी पडलेले आहेत ती सगळी माझी मंडळी सुद्धा त्या ठिकाणी उभी राहतील, पावसामध्ये उभी राहणारी सर्वसामान्य तरुण राहतील आणि त्या इमारतीचं उद्घाटन त्या
मुहूर्त कधी लागेल? मुहूर्त कधी लागेल?
15 ऑगस्टच्या आतमध्ये, आज किंवा उद्या आदरणीय उपमुख्यमंत्री मला त्या ठिकाणी भेटणार आहेत. त्यांना भेटून तारीख आपल्याला त्वरेने कळवतो, परंतु कुठल्याही परिस्थितीत 15 ऑगस्ट हा शेवटचा मुहूर्त आहे. याच्यानंतर आम्ही मस्तानी महलमध्ये, 400 वर्षाच्या मस्तानी महलमध्ये, कारण काल पाऊस भयंकर झालाय, परत पाऊस झाला आणि मस्तानी महल जर त्या ठिकाणी पडला आणि आमचे जर महसूलमधले अधिकारी जे अतिशय चांगले आहेत ते त्यांना जर काही झालं तर आम्हाला सगळ्यांना अतीव दुःख होईल. त्यामुळे आम्ही त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत 15 ऑगस्टच्या पुढे ती इमारत ही आम्ही जनतेच्या माध्यमातून सील करू. परंतु मला अपेक्षा आहे आदरणीय पालकमंत्री महोदय त्या कार्यक्रमासाठी निश्चित.
सर, मराठा आरक्षण.